आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गेल्या दहा बारा दिवसामध्ये काही अशा घटना घडल्या ज्या ज्यांच्यासाठी खरं तर पत्रकार परिषद घ्यावी लागतीये हेच मुळात दुर्दैव आहे. काही अतिसंवेदनशील घटना या दरम्यान घडल्या. तर सर्वप्रथम एक स्त्री म्हणून या सगळ्या घटनाचा मी निषेध करते. कलकत्त्यामध्ये एका डॉक्टर महिलेवरती असा अतिप्रसंग झाला, त्याच्यानंतर बदलापूरच्या घटना घडली आणि असं करत करत काल कोल्हापूरमध्ये शिये या ठिकाणी सुद्धा एका दहा वर्षाच्या मुलीची हत्या करण्यात आली. तिच्यावरती लैंगिक अत्याचार झाला हे पोस्टमॉर्टम नंतर सिद्ध झालं आणि चोवीस तासामध्ये त्या आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली. खरं तर हे सगळे विषय होत असताना हे खूप अतिसंवेदनशीलपणाने या विषयामध्ये हात घातला पाहिजे किंवा हे हाताळले पाहिजेत. याचं राजकारण कुठं होऊ नये एवढी विनंती करायला मी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. एक स्त्री म्हणून जितकं याचं गांभीर्य आहे या परिस्थितीचं, तितकंच एक आई म्हणून सुद्धा याचं दुःख आहे. आणि याचं राजकारण म्हणून कुणीही कुठली जर गोष्ट करत असेल तर कृपया हा विषय त्याच्यासाठी वापरू नका. इतर गोष्टी ज्या आहेत राजकारणाच्या आहेत, राजकारणासाठी आहेत, त्या तर होत राहतील, पण ह्या विषयामध्ये राजकारण कुणी करू नका. काल शियेमध्ये जेव्हा ही घटना घडली, एस पी साहेब तिथे दिवसभर होते. मी एस पी साहेबांचे, त्यांच्या संपूर्ण टीमचे, तपास अधिकारी गिरी साहेब होते त्यांचे, या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते त्या कुटुंबाच्या वतीनं की त्यांनी चोवीस तासामध्ये ती व्यक्ती शोधून काढली, ती कोण होती ते, त्याचा तपास चालू केला. जेव्हा तपास अधिकारी गिरी साहेबांना फोन गेला तर पीडित महिलेच्या शेजारच्या एका महिलेने फोन केला तेव्हा ताबडतोब ते त्या घटनास्थळी पोचले. म्हणजे अगदी आदल्या दिवशी रात्री सगळे पोलीस अधिकारी रिहर्सल करून जेव्हा जात होते तेव्हा त्यांना फोन आला आणि ते त्या घटनास्थळी पोचले. त्यामुळं पोलीस प्रशासन सुद्धा त्यांचं काम करत आहे, फक्त आपण त्यांना मदत करूयात काम करायला. ते त्यांची ड्युटी चांगल्या प्रकारे करत आहेत. आज पोलिसांच्या युनिफॉर्म मध्ये जरी असले तरी कुठेतरी ते सुद्धा कुणाचे तरी वडील आहेत, त्यांच्यात सुद्धा माणुसकी आहे. त्या पद्धतीनं आपण सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनाला सहकार्य करूया. आणि ही पत्रकार परिषद एवढ्यासाठीच आहे की कुणीही म्हणजे कुठल्याही राज्यकर्त्याला कधीही असं वाटत नसतं की आपल्या या सत्तेच्या काळामध्ये असू देत किंवा आपण जेव्हा त्या पदावरती बसलेलो असतो या काळामध्ये अशा काही सामाजिक गोष्टी घडाव्यात, पण काही सामाजिक विकृती असतात त्या आपल्या हातात नसतात.
तर अशा विकृतींना जर आळा घालायचा असेल तर समाजाने आज एकत्र आलं पाहिजे. ह्या सामाजिक विकृतींना बंधन घालायचं असेल तर आपण सुद्धा काही भूमिका ह्या पाळल्या पाहिजेत असं मला मनापासून वाटतं. आज गृह खातं असू देत, गृहमंत्री आपले सक्षम आहेत. मी संपूर्ण प्रशासनाचे आणि गृहमंत्र्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते की त्यांनी तातडीने सगळी यंत्रणा राबवली. बदलापूरच्या प्रकरणामध्ये सुद्धा तातडीनं आरोपीला अटक झाली. तिथे ज्या महिला अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी केस किंवा एफ आय आर लिहून घेण्यामध्ये दिरंगाई केली त्यांना बडतर्फ करण्यात आलं. एका महिला अधिकाऱ्याच्या अंडर एक कमिटी नेमण्यात आली, सरकारी वकील देण्यात आले, फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी सरकारच्या अखत्यारीमध्ये एका गृहमंत्र्याच्या अधिकारात जेवढ्या असतात तेवढ्या सगळ्या केलेल्या आहेत. त्यामुळे सरकारच्या अधिकारातल्या सगळ्या गोष्टी सरकार करतंय आणि आपण जास्तीत जास्त त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू शकतो आरोपीला पकडून. पण शेवटी जेव्हा त्या आईच्या पोटचं मूल जेव्हा गमावतं तेव्हा ती पोकळी न भरून काढण्यासारखी आहे आणि त्याच्यामुळं याच्यावरती कृपा करून कुठल्याही पक्षाने राजकारण करू नका एवढी माझी विनंती. धन्यवाद.
नाही, पण एकीकडे तुम्ही कोल्हापूरच्या पोलिसांचं कौतुक करत असताना दुसरीकडे बारा तास बदलापूरची तक्रार घेतली जात नाही, याच्याबद्दल तुमचं म्हणणं आहे?
तेच मी सांगितलं की ज्यांनी कुणीही तक्रार नोंदवली नाही त्यांच्यावरती लगेच ऍक्शन घेतलेली आहे. ते चुकीचंच आहे. त्या चुकीच्या गोष्टीला कधीही सरकार समर्थन करणार नाही. जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीची आहे. त्यांनी घेतली नाही हे कळालं, त्यांना बडतर्फ करण्यात आला तर त्यांच्यावरती काय असेल ती त्यांची चौकशी वगैरे चालू होईल. पण ऍक्शन घेतली हे महत्वाचं आहे.
नाही, पण
अशा अशा गोष्टी समाजात होतात कारण ही सामाजिक विकृती आहे लोकांच्या मध्ये. आता लोक कपाळावरती लिहून फिरत नाही की मी विकृत माणूस आहे म्हणून, ते आपण ओळखूही शकत नाही. ह्या घटना आपण कदाचित थांबवू शकणार नाही, पण त्या घटनांच्यावरती लगेच ऍक्शन घेणं खूप महत्वाचं असतं आणि ती ऍक्शन घेतलेली आहे.
थोडं धाक राहिला नाही असं वाटत नाही तुम्हाला की अधिकारी सुद्धा जर का दहा तास लावत असतील, दवाखान्यात तपासणीला विलंब लावत लावत असतील, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पण विचारलं नाही असं वाटायला लागलंय प्रशासनाला, असं वाटतंय का काही? म्हणजे एकीकडे आपण चांगलं उदाहरण काल बघितलं, पण बदलापूरच्या प्रकरणात तेच झालं.
म्हणूनच म्हणते की जी स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली गेली हा धडा पुढच्या लोकांच्यासाठी आहे की जर हे असं पुन्हा झाली, दिरंगाई झाली किंवा कोणी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला तर याच्यावरती हे सरकार खूप स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊ शकतं. हे कदाचित ते उदाहरण आहे त्यांच्या लोकांच्यासाठी पुढच्या, असं मला वाटतं. म्हणजे एकाला हा चपराक बसणं खूप गरजेचं होतं, त्याच्यावरून तर दुसऱ्यांनी शहाणं होणं आता तरी वेळ आलेली आहे.
आणखी फक्त ह्याचं राजकारण होऊ नये इतकाच आमचा विषय आहे. म्हणजे एक राज्यकर्ता नंतर किंवा एक पॉलिटिकल ह्याच्यातून नंतर, पण हे विषय खूप सेन्सिटिव्ह आहेत, त्याचं नको व्हायला. कारण मी काल जाऊन त्या बाईची परिस्थिती बघितली, म्हणजे आधीच त्या बाईच्या अंगात म्हणजे काही असं इतकी ती अशक्त आहे ऑलरेडी, आणि मग तिथं गेल्यावरती ती रडत होती, ती तिथे खाली जमिनीवरती त्या रस्त्यावरती झोपलेली, तिला उठवून नेऊन आत न्यायला लावलं, तिला शुद्ध नव्हती, तिला मागे चार मुलं आहेत, ही पाचवी मुलगी मोठी, ते आठ महिन्याचं बाळ तिचं कंटिन्युअस रडत होतं, तिला शुद्ध नाही त्या बाळाला जवळ घेण्याचे, एक बाळ झोपले, दोन मुलं तिच्याकडे बघत बसलेत, त्यांना काही कळत नाही आई का अशी करतेय. म्हणजे इतकी वाईट अवस्था त्या बाईची मी बघितली. मी म्हणजे तिला अजिबात ती तिला मी गेले तेव्हा तिला रडून रडून तिला उलटी होत होती. तेव्हा मी मग डॉक्टरांना सांगितलं तिला एक आयव्ही चढवा म्हणून, तिला असंही तिला खाण्यापिण्याची काही शुद्ध नाहीये. मग आम्ही तिथे डॉक्टर्सना बोलून तिला आयव्ही चढवायला लावली. म्हणजे ती ऑलरेडी अशक्त, त्यात हा परिवार आपल्या इथला नाही आहे, तो बाहेरनं आलेला आहे. आणि असं होतं की ते जाणार होते परत त्यांच्या गावी, त्यांच्या वडिलाचाच पगार होऊन ते परत गावी जाणार होते, आणि ही अशी घटना घडली. म्हणजे ते त्यांच्याच कुटुंबातल्या सदस्यांनी केली हा भाग वेगळा, पण ही घडली ना घटना, आज त्या तिची मुलगी गेली ना, म्हणजे हे खूप वाईट गोष्ट आहे आणि ही अशी नाही व्हायला पाहिजे. आणि याचं राजकारण तर मुळीच नाही व्हायला पाहिजे. हे सगळे विषय सोडून बाकी काही असेल तर आपण राजकारणाचे विषय बाजूला ठेवून त्याच्यावरती भांडू शकतो, पण ही गोष्ट खूप दुर्दैवी आहे आणि खूप अमानवीय आहे, खूप अमानुष आहे, घृणास्पद आहे. म्हणजे त्याला काय अजून म्हणावं माहिती नाही, पण ह्या खूप वाईट गोष्टी आहेत. म्हणजे आज आम्ही जरी सगळ्या गोष्टींनी सिक्युअर असलो तरी आज असा विचार आला काल मनामध्ये की माझी मुलगी तरी सिक्युअर आहे का? म्हणजे आम्ही उद्या शाळेत पाठवतो, ती बसनी जाते, तिला काही मी गाडीनी वगैरे नाही पाठवत, ती बसनी जाते. मग असं कुठल्या आईच्या मनात विचार येणार ना, माझी मुलगी तरी सेफ आहे का? म्हणजे ह्या खूप वाईट गोष्टी आहे आणि एखाद्या आईसाठी तर खूपच वाईट गोष्टी आहेत ह्या. त्याच्यामुळे ह्याचं राजकारण होऊ नये इतकीच सगळ्यांना विनंती आहे.
पण या घटनेबद्दल जरी घटना वाईट घटना आहे, पण त्या पीएम साठी चोवीस तास लावतो, म्हणजे त्या बॉडीची विटंबना केलं असं म्हणजे हो, त्या सीएम.
कालचं म्हणताय तुम्ही? हा, तर कालचं त्यांचं कसं होतं, त्यांचं काहीतरी आधी असतं ते पोलिसांच्या ताब्यात जाते ती बॉडी, पोलीस सगळे त्यांचे, म्हणजे जे मी तिथे जाऊन विचारलं, सीपीआरला पण मी जाऊन भेट दिली, पोलिसांच्याकडनं माहिती घेतली, तर त्यांची ती प्रोसिजर असते. ते पहिला तिच्या अंगावरती काय खुणा आहेत का हे आहेत, म्हणजे बॉडी डॉक्टर्सच्या ताब्यात देण्याच्या आधी ते त्यांची प्रोसिजर कम्प्लीट करतात.
पण पंचनामा पण झाला.
हा, ते सगळं झालं. मग ते डॉक्टरांच्याकडे गेलं. पाच डॉक्टरांची टीम त्यांनी केली होती आणि संपूर्ण पीएम कॅमेरा बंद ह्याच्यामध्ये होतं. म्हणजे सगळे पाच कॅमेरे आणि पाच डॉक्टरांची टीम ही पीएम करत होती. त्याच्यामुळं मग ते पीएम करताना तुम्हाला तर माहिती आहे, मग सगळे ऑर्गन्सच बाहेर काढून त्याचं पोस्टमॉर्टम केलं जातं, त्याच्यामुळं तेवढा वेळ लागतोच.
पीएम वर आक्षेप नाही, पोलिसांच्या प्रोसिजरवर आक्षेप आहे. इतका वेळ लागतो
कशासाठी?
पंचनाम्याला? घटना घडली किती, पंचनामा पूर्ण कधी झाला?
घटना घडली म्हणजे त्यांना जेव्हा बॉडी मिळाली तेव्हा त्यांना नेक्स्ट डे ती बॉडी मिळाली सकाळी.
तेच की.
बॉडी मिळाल्या मिळाल्या त्यांनी ती तिकडे पाठवली सीपीआर मध्ये पंचनामा करायला आणि तिथे त्यांनी ते सगळी माहिती वगैरे घेतली आणि मग पुढे प्रोसिजर केली. ते ही घटना घडून चोवीस तास झाले असतील म्हणजे तिचा मृतदेहच त्यांना दुसऱ्या दिवशी सापडला.